ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 9, पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला, याचा भाग तिसरा. श्री स्वामींच्या दुखण्याचा विचार करताना वैद्यक ज्योतिष ही शास्त्र अपुरी ठरतात हे आत्तापर्यंतच्या विवेचनावरून सहज ध्यानात येईल. शिवाय पुढील दोन गोष्टीही ठळकपणे लक्षात घेणं जरुरीचं आहे. ह्या आजारात काही काळ गुरुवर्य अप्पांना बेसुमार क्षुधा लागत आहे. भूक लागल्याचं त्यांनी खुणेनं सांगावं, नुसता भातही ह्यावेळी चालत असे. पण त्यांचं जेवण संपत आलं म्हणजे घरात लगेच पुढच्या जेवणाची तयारी करावी लागे. पाहणाऱ्याला आश्चर्य वाटे की हे अन्न पचतं कसं आणि जातं कुठं. श्री रामकृष्ण परमहंस देवांना त्यांच्या साधकावस्थेत अशीच अमर्याद क्षुधा लागत असे याचं इथं स्मरण होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ह्याच कालात काही अतिंद्रिय शक्ती गुरुस्वामींना प्राप्त झाल्या आहेत याच्या स्पष्ट खुणा याप्रमाणे दिसत असत. रात्रंदिवस बहुतेक श्री स्वामी डोळे मिटूनच पडलेले असायचे. बाबांनी किंवा कोणीही त्यांना केव्हाही किती वाजले म्हणून विचारलं तर अगदी मिनिटन मिनिटं बरोबर उत्तर मिळायचं. प्रश्न केल्याबरोबर मिटलेल्या डोळ्यांपुढे घड्याळ दिसू लागे. असा खुलासा खुद्द गुरुस्वामींनीच केला होता. अमृतधारा काव्यातील एक एक साकी प्रत्येक सुट्या कागदावर लिहिलेली असे. ते कागद म्हणजे कमी रुंदी आणि जास्त लांबीचे कागदाचे कपटे असत. ते पोथीसारखे जुळवून ठेवलेले असत. बाबा देसाई यांनी त्यातील एक कोणताही कागद उचलून हातात घेतला की श्री स्वामी डोळे मिटूनच म्हणायचे, बाबा तू आत्ता अमुक क्रमांकाची साकी वाचणार आहेस. अमृतधारा काव्याच्या 162 साक्या तितके सुटे कागद आणि अप्पांचं क्रमांक सांगणं कधीही चुकलं नाही. हे देहभावावर अष्टौप्रहर असलेल्या आजारी माणसाला साधलेलं कुणी पाहिलंय का?
एखादं विशिष्ट फळ किंवा अन्य वस्तू खाण्याची इच्छा व्हावी आणि कोणी मुंबईकर किंवा अन्य कोणी तीच वस्तू घेऊन थोड्याच वेळात भेटीस यावं असं नेहमी घडत असे. भेटीला येणाऱ्या कुणा अपरिचित माणसाच्या नुसत्या पावलांचा आवाज ऐकू आला तरी तो कोणत्या वृत्तीचा आहे, त्याचं खरं प्रेम आहे का देखाव्याचं वगैरे अंतस्थितीचं दर्शन तत्काळ होत असे आणि त्यामुळं त्या व्यक्तीच्या स्वभावधर्माप्रमाणे त्यावेळी आप्पांचं वर्तन होत असे. ह्याखेरीज 6 महिन्यांच्या पूर्ण पराधीन परिस्थितीत आप्पांच्या हातून अमृतधारा ह्या काव्याची निर्मिती झाली एवढं नुसतं ध्यानात घेतलं तरी ह्या कालखंडात गुरुवर्यांचा अंतर्बाह्य कायापालट होत होता हे जाणत्यांच्या लक्षात आल्याखेरीज राहणार नाही. श्री स्वामीराजांचा लौकिक जन्म मार्गशीर्ष मासी झालेला आणि 1934 साली आषाढ ते मार्गशीर्ष अशा 6 महिन्यांच्या मुदतीत त्यांचा अंतर्बाह्य कायापालट होऊन मार्गशीर्षातच पुनर्जन्म झाला. अर्थात प्रकृती बरीचशी सुधारून गुरुवर्य पुन्हा थोडे थोडे देहव्यवहार करू लागले. गुरुवर्यांचे परमप्रिय मित्रवर्य काकासाहेब लिमये ह्यांनी ह्या कायापालटाची शास्त्रशुद्ध मीमांसा फार सुंदर सांगितली आहे. ते म्हणतात, सामान्य शरीरात पृथ्वी आणि आप ह्या जडतत्वांचं प्रमाण फार मोठं असतं. त्या मानानं तेज आणि वायू ह्या लघु म्हणजे हलक्या तत्वांचं प्रमाण कमी असतं. रामभाऊंचा ऱ्हास होऊन शरीर फार कृश झालं. उलट तेजस घटकाचा उत्कर्ष झाल्यानं कृश शरीरावर दैवी तेज दिसू लागलं आणि वायुतत्वाचा उत्कर्ष झाल्यानं बुद्धी प्रसन्न, अकुंठित आणि सर्वगामी झाली. आत्मसिद्धी मुक्कामासी जणू पथिक आला, पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला, पुनर्जन्म झाला. साधक हो, या गीतस्वरूपानंदायनमधल्या या 2 ओळी वाचल्यावर माझ्या आईच्या म्हणजे पार्वती आपटे हिच्या जीवनात घडलेल्या प्रसंगाची आठवण झाली. तो प्रसंग तिने मला सांगितला होता आणि आत्ता तो प्रसंग आपल्याला सांगणं उचित वाटतंय म्हणून मी तो सांगते.
स्वामी सत्यदेवानंद रचित गीतस्वरूपानंदायन यातील काव्यांना माझ्या आईनं चाली लावल्या आणि महद्भाग्य हे की परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या सांगण्यानुसार संगीतबद्ध केलेली ती सर्व गीतं आईंनी स्वामींना हळू आवाजात गाऊन दाखवली. स्वामींना सर्व गीतांच्या चाली योग्य वाटल्या, आवडल्या. फक्त एकाच गीताच्या चालीत त्यांनी बदल सुचवला. ते गीत म्हणजे पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला. स्वामीजी म्हणाले, या गीताला बाबूजी आणि गदिमांनी अजरामर केलेल्या गीतरामायणातील दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा या गीताच्या चालीत म्हणावं. हा तो बदल होता. यानंतर जेव्हा जेव्हा संपूर्ण गीतस्वरूपानंदायन सादर केलं गेलं तेव्हा पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला हे गीत याच चालीमध्ये सादर केलं जायचं.
आत्मसिद्धी मुक्कामासी जणू पथिक आला, पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला, पुनर्जन्म झाला. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.